ऐतिहासिक उत्साहात वीरशैव लिंगायत समाजाचा मेळावा पार पडला. मल्लिकार्जुन नगर इथं भक्तीचा जागर झाला.
यावेळी काशी जगद्गुरूंचे आशीर्वाद लाभले. आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहरातील मल्लिकार्जुन नगर, किसान नगर या ठिकाणी वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला समाज मेळावा ऐतिहासिक उत्साहात आणि अभूतपूर्व एकतेच्या भावनेनं यशस्वीरित्या पार पडला. हा सोहळा केवळ एक कार्यक्रम नसून एकता, संस्कृती आणि श्रद्धेचा अविस्मरणीय मेरुमणी ठरला. मेळाव्याला काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांचे विशेष आशीर्वाद लाभले. यासोबतच श्री चन्नमल्लेश्वर बडदाळ महाराज आणि श्रीकंठ शिवाचार्य महाराज नागणसूर यांच्यासह सुरपूर येथील महाराजांची प्रमुख उपस्थिती होती, ज्यामुळं मेळाव्याला आध्यात्मिक अधिष्ठान प्राप्त झालं. या मेळाव्याला समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. प्रमुख उपस्थितांमध्ये आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, रमेश सिद्धरामप्पा पाटील, माजी नगराध्यक्ष मुत्तू खेडगी, शिवसेना जिल्हा प्रमुख अमर पाटील, धनेश अचलारे आणि राजशेखर हिरेहब्बू यांचा समावेश होता. या सर्व मान्यवरांनी समाजाच्या एकजुटीचं कौतुक केलं आणि बसव तत्त्वज्ञानानुसार कार्य करण्याची ग्वाही दिली. मेळाव्याच्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं वीरशैव लिंगायत समाजबांधव, भगिनी आणि युवा शक्ती एकत्र आली होती. सर्व उपस्थितांनी जगद्गुरू महात्मा बसवेश्वर यांच्या कायक आणि दासोह या तत्त्वज्ञानानुसार समाजप्रगतीचा संकल्प केला. या मेळाव्यामुळं समाजबांधवांमध्ये आपुलकी, भक्ती आणि एकतेची भावना अधिक दृढ झाली. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील जेऊर, रमेश पाटील, श्रीशैल हुळ्ळे आणि मल्लिकार्जुन पाटील जेऊर यांच्यासह सर्व आयोजकांनी अथक परिश्रम घेतले. मेळाव्याच्या शेवटी आयोजक श्रीशैल बाबूराव हुळ्ळे यांनी उपस्थित सर्व आदरणीय गुरुवर्यांचे, राजकीय आणि सामाजिक मान्यवरांचे, दूरदूरहून आलेल्या सहभागी भाविकांचे मनपूर्वक आभार मानले.
भागामध्ये आपल्या या भागामध्ये वीरशैव लिंगायत समाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि या सगळ्या प्रमा या होत असताना आपल्या या भागामध्ये वीरशैव लिंगायत समाजामध्ये होणारा अन्याय आणि या या समाजामध्ये आपण या भागामध्ये ज्या विकासाचं कामं व्हायला पाहिजे, समाजासाठी जाणून बुजून आपल्या लोकांना विकासापासून वंचित ठेवण्याचा प्रकार जो चालू आहे या कुठेतरी वाचा फुटायला पाहिजे. आणि आपल्या समाजाच्या आपल्या या आज शिवाचार्य महाराज इथं आलेले आहेत. आपले जगद्गुरू, आपले महाराज श्री श्री जगद्गुरू आदरणीय जगत परमपूज्य जगद्गुरू आपल्या सगळ्यांना आज आशीर्वाद वचन देण्यासाठी आलेले आहेत. आज येत असताना हा संदेश आम्ही सगळ्यांनी इथं उपस्थित आहोत आणि सगळ्या मुख्य करून ह्या ह्या इथे कुठला पार्टी नाही आहे. आज इथं या स्टेजवर बसलेले आम्ही सगळे आम्ही उपस्थित असलेले सगळे बांधव लोक वेगवेगळ्या पार्टीमध्ये काम करतो. ह्या स्टेजवरनं उतरले की दुसऱ्या स्टेजवर वेगवेगळ्या प्रमाणात दिसतो. पण मी आज सांगू इच्छितो की ह्यांना सगळ्यांना एकत्र तुम्ही लोकांनी आणलं, ह्यासाठी आणलं की आपण कुठेतरी वीरशैव समाजाचा विचार करावा.
समाज बांधवांना एकत्र करण्याचं काम केलेलं आहे आणि मलाही आपल्या सर्वांचं सेवा करण्याची संधी आमच्या शिवानंद पाटील यांनी घडवून आणली. मी शिवानंद पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो. पूज्य महात्मा बसवेश्वर महाराजांनी आपल्याला संदेश दिलेला आहे, सेवा हाच खरा धर्म आहे आपला. समाजाची सेवा करायची, शेवटच्या माणसाला प्रवाहात आणायचं, शेवटचा माणूस आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला पाहिजे, त्याच्या अडीअडचणीला आम्ही सर्वांनी धावून गेलं पाहिजे. आणि म्हणून सर्व व्यासपीठावरची मान्यवर हे आपल्याला सहकार्य करण्याला तयार असतात.
ಇವ ಇಲ್ಲ ಬಕ್ಕಳಷ್ಟು ಸಮಾಜ ತಮ್ಮದು, ತಮ್ಮ ಸಮಾಜ ಏಕಿ ಇರ್ಲಾರ ಬಿಟ್ಟಾಗ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ ಟಪ್ಲಿ ಹೊಡೆದು ಹೋಗ್ತಾರೆ ನಮಗೆ. ಇದು ಎಲ್ಲರೇ ಬಂದ್ ಆಗ್ಬೇಕಿದು. ಇದು ಬಂದ್ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮ ಭಕ್ಕಮ್ ನಮ್ಮ ಏಕಿ ತೋರಿಸ್ಬೇಕಾಗ್ತದ. ಈ ಯಾವಾಗ ತನ ಏಕಿ ಇರ್ತದಲ್ಲ, ಚಲೋ ಚಲೋ ಯಾರು ಕೆಟ್ಟ ನಜರಲ್ಲೇ ನಮ್ಕೊಂಡು ನೋಡೋ ಶಕಾಸಲ್ಲ. ನಮ್ದು ಏನ್ರೇ ಸಮಾಜ ಬಿಗಡಾಸ್ಬೇಕಂದ್ರೆ ಬಿಗಡಾಸ ಧೈರ್ಯ ಅವ್ರಿಗೆ ಆಗಲ್ಲ. ಅದ್ರ ದಶೆ ನಾವು ನೀವೆಲ್ಲ ಏಕತ್ರ ಇರ್ಬೇಕಾಗ್ಯದ, ಒಂದಿರ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಖಾಸ್ ಕರ್ನ ಯುವಕ ಮಂದಿಗೆ ನನಗೆ ಹೇಳೋದು, ಈಗ ಅಲ್ಲಿ ಕಡೆ ನಾವು ಎಲ್ಲರೇ ನೋಡ್ತೇವೆ, ನಮ್ಮ ದೇಶದ ಒಂದು ಸಂಸ್ಕೃತಿ ಅದ, ಸಂಸ್ಕಾರ ಅದ. ಇವ ಈ ಜಗತ್ತಿಗೆ ನಮ್ಗೆಲ್ಲ ಮಾನಸ್ತಾರ. ಆದ್ರೆ ನಾವು ನೀವು ಎಲ್ಲರೇ ಸದ್ಯ ಈಗಿನ ಚಾಲು ಜಮಾನ ನೋಡ್ಬೇಕಾದ್ರ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಎಲ್ರಿ ಕಮ್ಮಿ ಬೀಳ್ಕೊತೀವಿ ಅನ್ನೋ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ಯದ.
भागातले रस्त्याचं, पाण्याचं, इतर कामं ज्या पद्धतीने डेव्हलप सोलापूर होत आहे तशा पद्धतीने झाल्या नसल्या कारणाने हा मेळावा आयोजित केला असं मला वाटतं. आपले प्रश्न जाणून घेण्यासाठी या ठिकाणी सर्वच पक्षातले, आता सांगितलं की सर्व पक्षातील लोक या ठिकाणी आलेले आहेत. फक्त समाज बांधवांना कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला हात देता येईल, मदत करता येईल, त्यांची अडीअडचणी जाणून घेता येईल, या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो.
ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದೀವಿ.
ಮಾತನಾಡಿರುವ ಸಮಾಜದ ಮುಖಂಡರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅನೇಕ ವಿಷಯಗಳನ್ನ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಒಂದು ಸಮಾಜ ಕೂಡಿಕೊಂಡು ಹೋಗುವ ನಿಟ್ಟಿನೊಳಗೆ ನಾವು ಏನೇನು ಮಾಡಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ವಿಚಾರವನ್ನ ಪಕ್ಷಾತೀತವಾಗಿ ತಮ್ಮ ಅನುಭವದ ನುಡಿಗಳನ್ನ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮುಂದೆ ಹಂಚಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಇದು ಎಂಥ ಸಂದಿಗ್ಧ ಪರಿಸ್ಥಿತಿಯೊಳಗೆ ನಾವು ಅದೀವಂದ್ರೆ, ಕೂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಾವು ನಾವುಗಳೇ ಕೂಡಿರ್ಬೇಕಂತಿಕೊಂಡು ಮತ್ತೆ ನಮಗೆ ಹೇಳ್ತಕ್ಕಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿಯೊಳಗೆ ನಾವು ಅದೀವಿ. ಒಂದು ಸಲ ಎಲ್ಲಾ ಬಣ್ಣಗಳು ಜಗಳಾಡಕತ್ತಿದ್ವು ಅಂತ. ನೀಲಿ ಬಣ್ಣ ಹೇಳ್ತಂತ, ಆಕಾಶದಾಗ ನೋಡ್ರಿ ನೀಲಿ ಕಾಣ್ತದ, ಆಕಾಶದಾಗ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಸಮುದ್ರ ನೋಡ್ರಿ ನೀಲಿ ಕಾಣ್ತದ, ಹಂಗಾಗಿ ನನ್ನ ಬಣ್ಣನೇ ಜಾಸ್ತಿ ಆದ, ನಾನೇ ದೊಡ್ಡವ ಅಂತಿಕೊಂಡು ನೀಲಿ ವಾದ ಮಾಡ್ತಿತ್ತಂತ.
ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾವೇಶ. ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಯಾಕಂದ್ರ ಒಂದು ಮನೆ ನಡಿಬೇಕಾಗಿತ್ತು ಅಂದ್ರ ಆ ಮನೆಯ ಜವಾಬ್ದಾರಿ ವ್ಯಕ್ತಿ ಸರಿಯಾಗಿರ್ಬೇಕು. ಆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಸ ವಿಭಕ್ತ ಅವಿಭಕ್ತ ಕುಟುಂಬ ಇರ್ತದ, ಎಲ್ಲ ಅಣ್ಣ ತಮ್ಮ ಬಂಧು ಬಳಗ ಎಲ್ಲ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಬಳಗ ಇರ್ತದ. ಆ ಆ ಕುಟುಂಬ ನಡೆಸ್ತಕ್ಕಂಥ ಜವಾಬ್ದಾರಿ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಇರ್ತಾನ. ಆ ವ್ಯಕ್ತಿ ಸರಿಯಾಗಿರ್ಬೇಕು. ಅಲ್ಲಿ ಭೇದ ಭಾವ ಮಾಡಬಾರ್ದು. ಭೇದ ಭಾವ ಭೇದ ನೀತಿಯನ್ನು ತಂದ ಅಂದ್ರೆ ಸಮಾಜ ಮನೆ ಒಡೆದು ಛಿದ್ರ ವಿಛಿದ್ರ ಆಗ್ತದೆ.
ಈ ಎಲ್ಲ ವಿಷಯಗಳನ್ನ ಲಕ್ಷ್ಯದಲ್ಲಿಟ್ಕೊಂಡು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಸಮಾಜದ ಬಾಂಧವರು, ಮತದಾತರು, ನೀವು ಮೊದಲು ಎಚ್ಚೆತ್ಕೊಳ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಮೊದಲು ನಾವು ಎಚ್ಚೆತ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಸ್ವಾರ್ಥವನ್ನ ಬಿಟ್ಟು ನಮಗೆ ಯಾರು ಯೋಗ್ಯ ನಮ್ಮ ಈ ಭಾಗವನ್ನ ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾರೋ ಅವರನ್ನ ನಾವು ನೇಮಣಕ್ಕೆ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ನಾವು ಏನೋ ಒಂದು ಸ್ವಾರ್ಥವನ್ನಿಟ್ಕೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ಹಣದಾಶೆಗಾಗಿ ನಾವು ಯಾರ್ಯಾರನ್ನೋ ನಾವು ಇದು ಮಾಡಿದ್ರೆ ಅದರ ಫಲ ನಮಗೆ ಮೂರ್ನಾಲ್ಕು ವರ್ಷಗಳ ನಿಮಗೆ ಸಿಗ್ತಾ ಇರ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೇ ಇರ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮನೆಯನ್ನ ನಡೆಸೋರು ನೀವು ಗೃಹಸ್ಥಿಗಳಾಗಿರ್ತೀರಿ. ಮನೆಗೆ ಏನೇನು ಅಡಚಣೆ ಇರ್ತಾವ, ಮನೆಗೆ ಹೆಂಗೆ ನಿಯೋಜನೆ ಮಾಡಬೇಕು, ಮನೆದ ಬಜೆಟ್ ಹೆಂಗದ ಎಲ್ಲ ಅದನ್ನ ಅರ್ಥಕೊಂಡು ಮುಂದಿನ ವ್ಯವಹಾರಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀರಿ.